टायटन्स पब्लिक स्कूलमध्ये विद्यार्थी परिषद पदग्रहण सोहळा संपन्न झाला. स्थानिक विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी Amravati द्वारा संचालित सीबीएसई पब्लिक स्कूल बडनेरा येथे शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस साठी विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थी पथक पदग्रहण आणि शपथविधी सोहळा नुकताच मोठ्या उत्साहाने पार पडला. शाळेचे प्राचार्य अजय चौबे यांच्या उपस्थितीत विद्यार्थी परिषद घोषित करण्यात आली. हा समारंभ शाळेच्या प्रांगणात घेण्यात आला. विद्यार्थी परिषदेची निवड गुप्त मतदान पद्धतीने घेऊन शाळेच्या सर्वांगीण विकासाला मदत करण्यासाठी शाळेचे विद्यार्थी प्रतिनिधी निवडण्यात आले. यामध्ये सागर चेटवानी शाळा विद्यार्थी प्रमुख तसेच श्रावणी गुण शाळा विद्यार्थिनी प्रमुख म्हणून घोषित करण्यात आली. देवांश निश्चित उपाध्यक्ष, आर्या कोठेकार उपाध्यक्ष, युवराज चौबे क्रीडा प्रमुख, श्रेया लांडोरी विद्यार्थिनी क्रीडा प्रमुख, वेदांत ठाकूर, शिवानी काळंबे शिस्त प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्याचप्रमाणे व्हाईट हाऊसमध्ये Harshal Bhandarkar head boy, Naina Shivani head girl, Sandeep Khushali, Sapna कर उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आले. तसेच नक्षत्र अनासनी, नक्षत्र सावरकर उपाध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आले. उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेले रेड हाऊसमध्ये पृथ्वीराज पिंपळे, संयुक्त सावरकर हेड बॉय हेडकर, अर्जित खांडकर, अंकिता गवाई उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आले. विद्यार्थी परिषद संघातील विद्यार्थ्यांना प्राचार्यांच्या हस्ते बॅच लावण्यात आली. शपथविधीनंतर कार्यक्रमाद्वारे प्रत्येकाला आपल्या कर्तव्याची जाणीव करून देण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपापली जबाबदारी योग्य सुव्यवस्थितपणे पार पाडावी असे आवाहन करून पुढील शालेय कामकाजासाठी त्यांना मार्गदर्शन, शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे संचालन भाग्यश्री देशपांडे यांनी केले. Bureau report, The Sting Operation News, Amravati.